नमस्कार, मी अभिनेता राहुल मगदूम. आजचा लुक बघून तुम्हाला वाटत असेल की हा लुक असा का केला आहे, तर हे कॅरेक्टर आहे. मी साताऱ्यामध्ये नवीन सिरियल करतोय सन मराठीची, कॉन्स्टेबल मंजू, आणि या सिरियलमध्ये माझं बलमा हे कॅरेक्टर आहे. आता बलमा म्हटल्यानंतर तुम्हाला प्रश्नचिन्ह पडला असेल, पण बलमा मीन्स बळवंत लक्ष्मण माने. इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे. 18 मार्चपासून मी तुमच्या सर्वांच्या भेटीला येणार आहे, रात्री ठीक 8 वाजता. साताऱ्यामध्ये ही माझी तिसरी सिरियल आहे. पहिली सिरियल तुम्हाला माहीतच आहे, लागिरं झालं जी मधील राहुल्या हे कॅरेक्टर मी करत होतो आणि त्याच्यावरती तुम्ही प्रचंड प्रेम केलं, प्रचंड प्रतिसाद दिला आणि ते कॅरेक्टर अक्षरशः डोक्यावरती घेतलं. तुम्हाला मी हसवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला होता, तुम्ही सुद्धा तेवढंच प्रेम मला दिलं. सर्व लोकांची इच्छा होती की तू कधी पडद्यावरती येतोयस, पुन्हा एकदा कधी येतोय टेलिव्हिजनवरती, तर मी तयार झालेलो आहे. राहुल्या जसा स्लो होता त्याच्या पूर्ण अपोजिट हे कॅरेक्टर आहे. खूप मजा येते मला करताना. आम्ही गेले 1 ते 2 महिने झालं शूट करतोय साताऱ्यामध्ये. इथली लोक खूप चांगले ॲक्टर आहेत. गेले मी 2008 ते 9 सालापासून या अभिनय क्षेत्रामध्ये आहे, नाट्यक्षेत्रामध्ये आहे. कॉलेजला असल्यापासून एकांकिका स्पर्धापासून सुरुवात केली, त्यानंतर मग राज्यनाट्य स्पर्धा, व्यावसायिक नाटक, अनेक नाटकं मी बसवतो, लिहितो, दिग्दर्शित करतो. असा हा माझा अभिनयाचा आणि एकूण नाट्यसृष्टीचा हा प्रवास आहे. या प्रवासातून पुढं पुढं हळूहळू जात असं मी फिल्म केले. फिल्मनंतर मला लागिरं झालं जी सिरियल मिळाली. त्यानंतर मी चला हवा येऊन द्यामध्ये 1-2 वर्ष काम केलं. प्रामाणिक प्रयत्न करत जातोय. तुम्हाला ते आवडते, तुम्ही सर्वांनी प्रेम देताय. हे प्रेम असंच माझ्या पाठीशी राहून द्या आणि येत्या 18 मार्च पासून रात्री 8 वाजता बघायला विसरू नका सन मराठीवरती कॉन्स्टेबल मंजू ही सिरियल. माझ्याकडून Darjedar Entertainment या यूट्यूब चॅनलला मनापासून शुभेच्छा. हे यूट्यूब चॅनल सर्व कलाकारांच्या पाठीशी नेहमी असतं, सोबत असतं, त्यामुळे माझ्याकडून या चॅनलला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.